नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
बीड जिल्ह्यातल्या परळीमध्ये एका तरुणाला प्रचंड अशी अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली आणि त्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला. इंस्टाग्रामवर तो व्हिडिओ नुकताच मी बघितला आणि तो व्हिडिओ पाहून अक्षरशः म्हणजे ज्याला आपण म्हणतो तळपायची आग मस्तकापर्यंत जाणं, हा काय प्रकार असतो तो अनुभवला. एक असहाय्य मुलगा एखाद्या कुठल्या तरी कार्यक्रमातून परत घरी जात असताना 10-15 विविध जातीतल्या तरुणांनी त्याला गाठलं डोंगराच्या पायथ्याला आणि बीड जिल्ह्यातल्या परळीच्या परिसरामध्ये त्याला इतकी मारहाण करण्यात आली, गुराढोराप्रमाणे मारहाण करण्यात आली काठ्यांनी. तो मुलगा अक्षरशः मरणाच्या दारात आहे. आणि मागच्या काही दिवसांपूर्वी संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, अशाच पद्धतीनं ती हत्या करण्यात आली. आणि हा जो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, नंतर तो व्हिडिओ हटवला. पण या घटनेच्या पार्श्वभूमीवर बीडच्या पोलिसांनी जनतेला आवाहन केलं की या मारहाणीला जातीरंग देण्यात येऊ नये. काही आरोपी पोलिसांनी पकडलेले आहेत, अशी सुद्धा माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे तिथल्या बीडच्या पोलिसांनी. विषय असा आहे की एखाद्या मुलाला गाठून सिनेस्टाईल म्हणण्यापेक्षा इतका घाणेरड्या पद्धतीने आणि क्रूर एक मानसिक क्रौर्य की कसं कुठल्या थराला जातं आहे याचा प्रत्यय या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या घटनेच्या माध्यमातून सर्वांना नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही. तर कारण त्या घटनेचं म्हणजे मुलाला मारहाण करण्याचं कारण काय असावं, जुनं कारण असावं काहीतरी, ते कारण ते पोलिसांनासुद्धा असं ते कारण समजलं नाही. पण पोलीस एवढं सांगतात की जुन्या कारणाच्या वरून हा प्रकार झाला आहे, जुन्या कारणावरून ही मारहाण झाली. मात्र ही मारहाण इतकी प्रचंड अमानुष पद्धतीने, इतकी घाणेरड्या पद्धतीने होती की तो मुलगा आता म्हणू नये असं कोणाच्या मुलाबद्दल असं अभद्र विचार करू नये, मात्र त्या मुलाचं काय होईल ही शंका सध्या व्यक्त केली जात आहे. कारण मारहाण करणं, गाठून रिंगण करून मारणं हे प्रकार माणुसकीला शोभत नाहीत.
आता बीडमध्ये मोठमोठे साधुसंत होऊन गेले, सध्या पण आहेत, प्रबोधनकार, समाजाला दिशा देणारे, समाजाचं मार्गदर्शन करणारे आहेत. तर प्रश्न असा आहे की या समाज प्रबोधनाचा प्रभाव किंवा या साधुसंतांच्या मार्गदर्शनाचा प्रभाव या अशा हल्लीच्या पुढच्या पिढीतल्या तरुणाच्या मनावर काही झाला की नाही, हाच मोठा प्रश्न आहे. कारण एवढं सगळं होत असताना प्रवचन वगैरे समजा बीडमध्ये सगळीकडे आहे आणि या मुलांनी त्यातून काय आधारातून बोध घेतला, कारण काही असू द्या त्या मुलाचे, समजा आपण समजा थोडक्यात धरू की मागचे भांडणं वगैरे, ते मागच्या जुन्या भांडणाच्या कारणावरून समजा मारहाण, पण इतकी म्हणजे आपण गुराढोराला सुद्धा इतकी असं अमानुषपणे मारत नाही. त्या मुलाला इतकं म्हणजे असं चोहोबाजूने रिंगण करून प्रत्येकजण त्याला काठ्या कुऱ्हाडीने, तो मुलगा अक्षरशः जीवाच्या आकांतानं ओरडत होता. अक्षर वाचवा वाचवा म्हणजे मोठमोठ्याने ओरडत होता, गुराढोरासारखा ओरडत होता तो. त्याला वाचवा वाचवा असं म्हणायचं सुद्धा त्याला म्हणता येत नव्हतं, कारण काठ्यांचा मारा त्याच्यावर सुरूच होता. काय वाटलं असेल त्या मुलाच्या जीवाला, काय त्याची इतकी इतकी मोठी काय चूक होती त्याची की त्याला असं इतकं प्रचंड गुराढोराप्रमाणे मारणं. कुठं चाललं आहे महाराष्ट्र, कुठं चाललं आहे बीड जिल्हा? बीड जिल्ह्यामध्ये नक्की काय चाललं आहे? राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा प्रश्न आहे की बीडचं बिहार झाला आहे की संपूर्ण बिहारच बीडमध्ये आलं आहे? कारण कुठंतरी हे थांबलं पाहिजे. सामान्य माणसावर इतकी मोठी दहशत असणं, त्यामुळं या दहशतीपुढं पोलीस प्रशासन आणि कायदा हतबल झाला आहे का, हा सुद्धा प्रश्न आहे. कुठंतरी थांबलं पाहिजे. सामान्य माणसाला असं गाठून मारणं, एखाद्या मुलाला मारणं, मुलगा तो कोणाचा असेल तर तुमचा काय आमचा काय, समजा आज त्या मुलावर वेळ आहे, उद्या तुमच्या आमच्या मुलावर सुद्धा वेळ येऊ शकते. मग हे काय नक्की चाललं आहे काय राज्यात? कायद्याचं म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे की अशा गुंडांचं राज्य आहे? आणि हे अतिशय यातले बरेचसे अल्पवयीनसुद्धा आहेत. आम्ही मुद्दाम होऊन त्या SP जे पोलीस अधिकारी जे आहेत बीडचे, त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीची क्लिप या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला देत आहोत, तीसुद्धा महत्त्वपूर्ण आहे. पण असा प्रकार जर झाला, आता ठीक आहे, या मुलांना काही 10 आरोपींना यातल्या अटक केली पोलिसांनी वगैरे, तर समजा त्यांचा खटला कोर्टात जाईल, त्यांना काय शिक्षा व्हायची ती होईल. काय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना काय झालं आतापर्यंत, त्याच्या मारेकऱ्यांचं काय झालं, त्यांना काय शिक्षा झाली ते तुम्ही आम्ही बघतच आहोत. आता या मुलांना या सध्याचा व्हिडिओ आहे कालचा, त्यांना तरी काय शिक्षा होणार हे पण आता आपल्याला त्याची कल्पना आलीच असेल. मात्र नक्की राज्याच्या जे पुढारी आहेत, राज्याचे जे कारभारी आहेत, त्यांना हा प्रश्न आहे की जरा नीट बघा आणि याकडे लक्ष द्याल का कमी कमी? जे काय चाललं आहे, गुंडगिरी वाढत चालली बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः, त्याकडं तुमचं लक्ष आहे का, हा प्रश्न आहे. आणि काही करता येत नसेल तर त्या पदावर तर राहण्याचा तुम्हाला अधिकारसुद्धा नाही. सामान्य माणसं जर संरक्षण जर करता येत नसेल तर काय त्या पदाचा उपयोग? बघा, विचार करा.